मुक्ताईनगर तालुक्यात व शहरामध्ये गेल्या सात आणि आठ ऑक्टोबर रोजी झालेल्या चोरीच्या घटनांमध्ये मुक्ताईनगर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत केवळ सात दिवसामध्ये या चोरींचा तपास लावला असून तीन अज्ञात आरोपी निष्पन्न करून त्यांना खामगाव तालुक्यातून अटक केली आहे. तिघेही आरोपी यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून आरोप व गुन्हा निष्पन्न झाल्याने मुक्ताईनगर पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केले जात आहे. या प्रसंगी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आशिष कुमार अडसूळ यांनी या प्रसंगी काय सांगितले बघा त्यांच्या तोंडून.
हद्दीमध्ये दिनांक सात आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दिवस आणि रात्रीच्या दरम्यान आपल्या इथे दोन घरफोड्या झाल्या होत्या. तसेच आपल्या भागातून वाहन चोरीचे काही गुन्हे घडलेले होते. त्या अनुषंगाने आपण स्वतंत्र त्या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी पी एस I Nayan Patil, हवालदार महेंद्र सुरवाडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाची नेमणूक केली होती. त्या पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे काही आरोपींचा माग काढला. त्यामध्ये सर्व आरोपी राहणारे हे अंबिकापूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे येथील असल्याची आपल्याला पूर्ण माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पथक पाठवून आपण तिथे छापा घातला असता आपल्याला तीन आरोपी मिळून आलेले आहेत. त्या आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी आपल्या हद्दीतील दोन मोटरसायकल आणि दोन घरफोड्यांच्या बाबत कबुली दिलेल्या आहे. त्यामध्ये आपण दोन्ही मोटरसायकल जे आहेत त्या रिकवर केलेल्या आहेत. त्यामध्ये एक बजाज डिस्कवर कंपनीची मोटरसायकल आहे आणि एक जी आहे ती Honda S P Shine Honda Shine कंपनीच्या मॉडेलची मोटरसायकल आहे. त्या होंडा शाईन मोटरसायकल जी आहे ती गोडसगाव इथून चोरीला गेलेली होती आणि जी बजाज डिस्कवर आहे ही मुक्ताई शहरातून चोरीला गेलेली होती. या दोन्ही मोटरसायकल आणि सोन्या चांदीचे दागिने असे चौऱ्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचे दागिने, सोन्या चांदीचे दागिने हे आपण त्या चोरांकडून रिकव्हरी करण्यात आलेले आहे. आरोपींना मान्य न्यायालयात हजर केले असता मान्य न्यायालयाने चार दिवस अजून पोलीस कोठडी त्याच्यात आदेशित केलेली आहे. त्या आरोपींकडे अधिक त्यांना विश्वासात घेऊन आणि तांत्रिकदृष्ट्या तपास करून आणखी काही गुन्हे गुन्हे उघड करण्याची प्रयत्न आम्ही करत आहोत. मुक्ताईनगर परिसरातील नागरिकांना मी आवाहन करेल की आपण आगामी दिवाळी आणि सण उत्सवाच्या अनुषंगाने तुम्ही बाहेरगावी जाणार असाल किंवा त्या अनुषंगाने आपण मोठ्या प्रमाणात खरेदी वगैरे करतो. लक्ष्मीपूजनाच्या अनुषंगाने आपण दागिने परिधान करून
उज्जैन.
आपण सार्वजनिक ठिकाणी येतो, अशावेळी आपण स्वतः थोडंसं का काळजी आणि सतर्कता ठेवायची आहे. कुठल्याही अफवांवर आपण विश्वास ठेवू नका, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. तसेच आपण बाहेर जाताना शेजाऱ्यांना सांगून जा, पोलिसांना माहिती देऊन जा. आपल्याकडील सर्व जे किमती दागिने किंवा वस्तू आहेत त्या आपण लॉकरमध्ये ठेवण्याचे मी आपल्याला आवाहन करतो, जेणेकरून ते सुरक्षित राहील. मुक्ताईनगर तसेच जळगाव पोलीस आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे. आम्ही आपल्या मालमत्तेची वगैरे सुरक्षेची आम्ही पूर्ण हमी घेत आहोत. सदर तपासामध्ये माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली माननीय S P sir Shri Maheshwar Reddy साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक नकादे साहेब, तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक मॅडम कविता नेरकर मॅडम आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष ढवळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी करण्यात आलेली आहे. यामध्ये मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे P S I Shri Nayan Patil, police हवालदार महेंद्र सुरवाडे, पोलीस हवालदार अजय खंडेराव, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र धनगर व police constable Amol Jadhav, police constable Akshay Wade यांनी उल्लेखनीय कामगिरी करून सदर गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. यामध्ये रोख रक्कम रुपये दहा हजार देखील रिकव्हर करण्यात आलेले आहे. करता जे वाहन वापरलेलं आहे ते जे आपल्याला सी सी टी व्ही फुटेजमध्ये पण मिळालेलं आहे, असे वाहन Swift Dzire company Swift Dzire जे चारचाकी गाडी आहे ती देखील आम्ही गुन्ह्यात वापरलेले वाहन म्हणून हस्तगत केलेली आहे.
या सर्व आरोपींना आपण कुठून अटक केली?
या आरोपींना आम्ही त्यांचे गाव जे आहे अंबिकापूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथून अटक केलेली आहे.
खामगाव. पथ
या या संदर्भामध्ये मुक्ताईनगरमध्ये एक सशस्त्र दरोडा करण्यात आलेला होता, त्या संदर्भात काय सांगणार साहेब?
सशस्त्र दरोडा जो माननीय केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या पेट्रोल पंप आणि इतर दोन ठिकाणी घडला होता, यामध्ये मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पथक तसेच एल सी बीचे पथक अगदी सकारात्मकरित्या तपास करत आहे. आम्ही त्या आरोपींच्या मागापर्यंत पोहोचलेलो आहोत. काही म्हणजे आपल्याला लवकरच त्याबद्दल कळवण्यात येईल.
सदर गुन्ह्याकामी चोरट्यांनी दोन मोटरसायकलींचा व एका चारचाकी वाहनाचा उपयोग केलेला होता. तीनही वाहने पोलिसांनी जप्त केली असून मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला त्यांना आणण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे लवकरच रक्षा खडसे यांच्या पंपावरील झालेला दरोडा हा सुद्धा निष्पन्न होईल अशी पोलीस निरीक्षक आशिष कुमार अडसूळ यांनी माहिती दिल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.